शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर मित्रांनो Agro India Guru मी सुरेश अकोलकर सर्वांचं स्वागत करतोय करतोय मित्रांनो. तर आज live घेण्याचा उद्देश, खूप दिवसानंतर आपण परत एकदा live येतोय मित्रांनो. तर live घेण्याचा उद्देश की शेतीमध्ये जे वेगवेगळे तंत्रज्ञान आपण वापरतो, वेगवेगळ्या पद्धती वापरतो, तर त्याचा वापर आपण कसा करावा आणि कांदा, विशेष करून कांदा ओनियन हा फार मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी लावला आहे, त्याचं नियोजन नेमके कसं करावं, कारण वातावरण दरवेळेस बिघडतं आणि वातावरण बिघडलं की त्याचा परिणाम हा आपल्या पिकावर होत असतो. जसं कांद्यावरही खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला वेगवेगळे परिणाम होताना दिसत आहे मित्रांनो. तर नेमके आपण कांद्याचं नियोजन जे आहे ते कसं करू शकतो, कारण परत एकदा पाऊस थोडासा एक तेवीस चोवीस तारखेनंतर पाऊस सांगण्यात आलेला आहे आणि सध्या सुद्धा परिस्थिती जर बघाल तर दिवसाचं टेम्परेचर हे जवळजवळ तीस पस्तीसच्या पुढे गेलेलं आहे आणि रात्रीला अजून पण थंडी वाजते, म्हणजे टेम्परेचर डाऊन आहे. मग अशा कालावधीमध्ये बऱ्याच कीटकांचा आणि बऱ्याच बुरशीचा जो प्रादुर्भाव आहे हा पिकावर होताना दिसतोय. तर अशा वेळेस आपण काळजी काय घेतली पाहिजे, कोणकोणते फवारे केले पाहिजे किंवा काय न्यूट्रंट अन्नद्रव्याचा वापर आपण आपल्या पिकासाठी केला पाहिजे, कोणत्या स्टेजला आपलं पीक आहे हे आपण बघितलं पाहिजे. कांद्यामध्ये मोठी जर गफलत झाली मित्रांनो तर कांदा हा जसा पोसायला पाहिजे तसा पोसत नाही, एकतर पोसत नाहीच नाही, कांदा नेमके निघायला येतो आणि तो सडायला चालू होतो, खराब होतो. तर अशा कंडिशनला नेमके आपण कांद्याचं नियोजन कसं करावं, तर त्यासाठी आपण live घेतोय मित्रांनो की नेमके कांद्यासाठी उपाययोजना आणि कांद्याचं उत्पादन वाढीसाठी आपण काय काय गोष्टी करू शकतो. तर मित्रांनो खूप दिवसापासून आपण live घेतोय मित्रांनो, खूप चांगला रिस्पॉन्स आपल्याला सर्व शेतकऱ्यांचा असतो. तुम्हाला देखील आणखी कुठला विषय जर वाटत असेल की आपण त्या विषयावर सुद्धा, जसं कलिंगड आहे सध्याच्या स्टेजला, तुम्ही भेंडी लागवड करणार असाल किंवा इतर उन्हाळीमध्ये जे इतर पिकं जर तुम्ही घेणार असाल तर त्या पिकासाठी आपण नियोजन कसं करावं, तर त्यासाठी तुम्ही कमेंट नक्की करू शकता मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो तुम्ही कमेंट तर करायचीच आहे, ज्यांनी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब नक्की शंभर टक्के करू शकता मित्रांनो. कुठलेही चार्जेस सबस्क्राईब करण्यासाठी लागत नाही, परंतु आपण जे वारंवार व्हिडिओ तुमच्यापर्यंत देतो ते व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला शंभर टक्के मिळेल आणि संपूर्ण माहिती ही तुम्हाला वेळोवेळी भेटत जाईल मित्रांनो. त्यामुळे आपण आजचा हा व्हिडिओ त्यासाठी दिलाय आणि या व्हिडिओला लाईक करा. लाईक जर कराल तर जास्तीत जास्त शेतकरी मित्रापर्यंत हा व्हिडिओ जाईल मित्रांनो. कमीत कमी शंभर लाईक होणं फार आवश्यक आहे. तुम्ही जेवढं जास्त लाईक कराल तेवढं जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ जाईल जाऊ शकतो मित्रांनो, जाईल मित्रांनो. लाईकसाठी कुठलाही चार्जेस लागत नाही, फक्त लाईक करण्याची आवश्यकता आहे. तर मित्रांनो आपण आपल्या प्रमुख विषयाकडे वळूया.
कांदा लागवड बऱ्याच शेतकऱ्यांची वेगवेगळ्या टप्प्यात झाले. सुरुवातीला बरेच जे रोपं टाकले होते ते रोपं खराब झाल्यामुळे परत शेतकऱ्यांना रोपं टाकायला लागले. म्हणजे दोन टप्प्यात कांद्याची जी आहे ती लागवड झालेली आहे. बऱ्याच ठिकाणी कांदा लावून महिना झालाय, काही ठिकाणी दोन दोन महिने झालेले आहे. तर नेमकी त्या शेतकऱ्यांनी नियोजन कसं करावं? <clears throat> तर शेतकरी मित्रांनो, तुमचा जर कांदा लागवड एक महिन्याचा झाला असेल तर तुमच्या कांद्यावरती थ्रिप्स येऊ शकतो, वेगवेगळ्या रस शोषणाऱ्या कीटकांचा अटॅक हा होऊ शकतो. तर तो थांबण्यासाठी आणि मध्यंतरी जे वातावरण आहे सध्याचं टेम्परेचर वाढतंय दिवसा आणि रात्री टेम्परेचर कमी आहे, त्यामुळे फंगस अटॅक मोठ्या प्रमाणावर येतोय. पात जळताना मित्रांनो आपल्याला दिसून येईल मित्रांनो, तर तो सुद्धा करपा कसा कंट्रोल होऊ शकतो. आणि ज्या ठिकाणी कांदा आता दोन महिन्याचा झाला असेल त्या ठिकाणी वरची मान जी आहे ती तुम्हाला जाड होताना दिसते, तर त्या मानीतला रस हा कांद्यामध्ये कसा उतरेल आणि कांदा कसा वजनदार पोसेल, तर यासाठी काय करण्याची आवश्यकता आहे ते आपण बघूयात मित्रांनो. तर महत्त्वाचा विषय जे सुरुवातीच्या कालावधीमध्ये आहे, तर त्यांनी जर तुमच्या कांद्यावरती थ्रिप्सचा अटॅक मोठ्या प्रमाणावर असेल, थ्रिप्स असेल किंवा हिरवे तुडतुड्याचा अटॅक सुद्धा मोठ्या प्रमाणावर येत असतो, तर त्यासाठी नेमकी आपण कोणतं नियोजन करावं, कोणती फवारणी करावी. जर मित्रांनो तुम्ही कराटे, उलाला, रिजेंट, पोलीस यासारख्या कीटकनाशकांचा वापर मित्रांनो तुम्ही करू शकता, जेणेकरून रस शोषणारे जे कीटक आहेत जसं थ्रिप्स आहे किंवा इतर जे कीटक आहेत, थ्रिप्स आहे, हिरवे तुडतुडे आहेत, मावा मावा सुद्धा येतो मित्रांनो, तो आपल्याला लवकर लक्षात येत नाही, पिवळ्या कलरचा मावा येतो, तर तो कंट्रोल होण्यासाठी तुम्ही रिजंट देखील वापरू शकता, उलालाचा वापर करू शकता, कराटेचा वापर मित्रांनो <coughs> तुम्ही करू शकता. फक्त अटॅक जर मोठ्या प्रमाणावर असेल तर जंपचा देखील वापर हा करू शकता मित्रांनो. याने पूर्णपणे शंभर टक्के नियोजन हे आपण करू शकतो. आणि जर तुमच्या कांदा या पिकावरती करपा हा तुम्हाला जर दिसत असेल, सोलोमनचा देखील वापर करू शकता. करपा हा मोठ्या प्रमाणात मित्रांनो तुम्हाला जर दिसत असेल मित्रांनो, म्हणजे वरतून जे आहे तुमची पात ही करपत असेल वरतून आणि स्पॉट प्लन येत आहे मित्रांनो, तर त्यावेळेस आपल्याला तुम्ही जर स्टार्टिंग बेसला असेल म्हणजे सुरुवातीला फवारा घेत असेल, पहिला, दुसरा किंवा तिसरा असेल, तर तुम्ही सापचा वापर करू शकता, बाविस्टीनचा वापर करू शकता मित्रांनो, किंवा तुम्ही रोडोमिल गोल्ड अवतारचा वापर करू शकता. परंतु जर अटॅक मोठ्या प्रमाणावर वाढला, पात मोठ्या प्रमाणावर जळतीये, कंट्रोल होत नाहीये, तर तुम्ही नेटिव्हचा देखील वापर मित्रांनो करू शकता किंवा अमिस्टार टॉपचा वापर करू शकता मित्रांनो. जर करपा हा मोठ्या प्रमाणात तुमच्या कांद्यावरती मित्रांनो तुम्हाला दिसून येत असेल तर नेटिव्हचा देखील वापर तुम्ही करू शकता.
तर हा झाला बुरशीनाशक मित्रांनो. आता तुमचा कांदा जर एक महिन्याचा आहे, तुम्हाला असं वाटतं कांदा चांगला बनला पाहिजे, पात चांगली बनली पाहिजे, तर नेमके कोणकोणत्या टॉनिकचा आपण वापर करू शकतो सुरुवातीच्या काळामध्ये वाढ होण्यासाठी? तर मित्रांनो तुम्ही इसाबियनचा वापर करू शकता चाळीस ते पन्नास एम एल पर्यंत. त्यानंतर बायोविटा एक्सचा देखील वापर मित्रांनो तुम्ही कांदा वाढीसाठी आणि हिरवेगार होण्यासाठी याचा देखील वापर करू शकता. त्यानंतर अम्बिशन जे येतं मित्रांनो, अम्बिशनचा देखील वापर तुम्ही कांद्यावरती करू शकता, खूप चांगल्या पद्धतीनं वाढ होते. त्याचबरोबर ह्युमिक ॲसिड जर तुम्ही दिलेलं नसेल मित्रांनो तर ह्युमिकचा देखील वापर तुम्ही करू शकता. तुम्ही ड्रीपद्वारे जर देणार असाल ते देऊ शकता किंवा फवारणीतून सुद्धा वापर हा करू शकता. आपल्याला एका शेतकऱ्यांनी कमेंट केलंय मित्रांनो, I C एलचं झिरो एकोणपन्नास बत्तीसचा देखील वापर कांदा पोचण्यासाठी, कांद्या चांगला बनण्यासाठी तुम्ही करू शकता. खूप चांगला ग्रेड आहे तो, तो सुद्धा आपण वापरू शकतो मित्रांनो. आणि हा झाला स्टार्टिंगचा, म्हणजे तुमचा कांदा जर एक महिन्याचा झाला, एक महिन्यापासून दोन महिन्यापर्यंत, दोन महिन्याच्या पुढे कांदा गेल्यानंतर जे मानेमध्ये रस जो बनतोय, मान जी जाड होते मित्रांनो, ती जाड न होता त्याचा रस पूर्णपणे कांद्यात उतरण्यासाठी आपल्याला स्फुरद आणि पोटॅशचा दोन्हीचा पण वापर करणं हे फार आवश्यक आहे. तर त्यावेळेस तुम्ही वरतून स्प्रे घेताना बारा एकसष्ट, तेरा चाळीस तेरा किंवा झिरो बावन्न चौतीस हे जे विद्राव्य खत आहे हे खालून पण सोडू शकता किंवा मित्रांनो फवारणीतून देखील वापर करू शकता, जेणेकरून तुमच्या जे मानेमधला रस आहे तो पूर्णपणे कांद्यामध्ये उतरेल आणि कांदा जो आहे तो चांगला पोसेल. आणि आपण बारा एकसष्ट सारखं स्फुरदयुक्त खताचा जर वापर केला तर जास्तीत जास्त मुळा फुटून जमिनीद्वारे जे आहे खतांचा आपण वापर करतोय ते खतं पूर्णपणे उचलायला मदत होईल मित्रांनो. त्यामुळे आपल्याला व्यवस्थित पद्धतीने शेड्यूल करायचे. बरेच वेळेस होतं काय की आपण कांदा पिकासाठी जास्तीच्या उत्पादनासाठी आपण अतिरेक करतो, म्हणजे तुम्ही कधी कधी पीजीआरचा अतिरेक करता किंवा बुरशीनाशकाचा अतिरेक करता, कीटकनाशकाचा अतिरेक करता, तर त्याचा विपरीत परिणाम होऊन फक्त व्हेजिटेटिव्ह ग्रोथ म्हणजे फक्त पातीची वाढ आपल्याला होताना दिसतीये, परंतु खाली कांदा जो आहे मुळात तो जास्त पोचताना दिसत नाही, त्याचं वजन हे त्या प्रमाणात होत नाही मित्रांनो. त्यामुळे त्याचं नियोजन आपल्याला करणं फार आवश्यक आहे. म्हणजे तो कसा जास्तीत जास्त चांगला पोसेल, म्हणजे त्याची जी मान जाड होते ती जाड न होता पूर्णपणे तो रस जो आहे तो कांद्यामध्ये कसा उतरल आणि कांदा कसा जास्तीत जास्त जाड होईल, जास्तीत जास्त वजनदार होईल, याकडे नियोजन आपलं करणं हे जास्तीचं आवश्यक असतं मित्रांनो. त्यामुळे वेगवेगळे ग्रेड आहे आपल्याला एन पी के मध्ये ग्रेड मिळतात किंवा मार्केटमध्ये अनेक नवीन ग्रेड आपल्याला आले की जे स्फुरदयुक्त आणि पोटॅशयुक्त आहे की जे जास्तीत जास्त कांदा पोचण्यासाठी मदत करतात मित्रांनो. फक्त फंगीसाईड आणि पेस्टिसाइड हे वापरताना आपल्याला काळजीपूर्वक वापरायचं आहे. याचा देखील अतिरेक आपल्याला करायचा नाही आहे. जेवढा अटॅक म्हणजे तुमच्या एकदा सुरुवातीला ऑब्झर्वेशन आपल्याला करायचंय की आपल्या कांद्यावरती नेमके काय काय आलंय, थ्रिप्स आहे का, किंवा हिरवे तुडतुडे वाटताय का, किंवा कोणत्या प्रकार प्रकारचे जे कीटक आहे, रस शोषणारे जे कीटक आहे ते कोणत्या प्रकारचे, त्यावर कोणकोणते आपण पेस्टिसाइड घेऊ शकतो, इन्सेक्टिसाइड घेऊ शकतो, त्यानुसार आपल्याला ते वापरायचंय. त्याचबरोबर बुरशी मेजरली बुरशीनाशक वापरताना असा मेजर अटॅक कांद्यावर हा होत नसतो. पिळरा पिळ रोग जो आहे सुरुवातीच्या एक महिन्याच्या कालावधीत दिसतो, परंतु पुढे आपल्याला दिसत नाही. यावर्षी तसं अवकाळी पाऊस जास्त आलेला नाहीये, जमिनीमध्ये त्या प्रमाणात ओल नसल्यामुळे पिळरोग सुद्धा दिसणार नाही मित्रांनो. पिळरोग जर आला तर त्या पद्धतीने ट्रीटमेंट आपण घेऊ शकतो. किंवा कांद्याची पात ही पिवळे पडतीये, स्पॉट ब्लाइट म्हणजे ठिपक्याचा करपा येतोय का, त्यानंतर पान पाते पात्याच्या वरती शेंडा जो आहे तो करपून खाली येतोय का, म्हणजे कशा प्रकारचा करपा आहे, अर्ली ब्लाइट, लेट ब्लाइट आहे, स्पॉट ब्लाइट आहे, वेगवेगळे जे येणारे करपा आहे त्याचं ऑब्झर्वेशन करा आणि त्यानुसार आपल्याला फवारणी घ्यायची. विनाकारण आपला खर्च आपण अवांतर न करता मित्रांनो आपल्याला व्यवस्थित पद्धतीने स्प्रे करायचा आहे. तर आपल्याला तुपके यांचा मेसेज आहे, तुम्ही सांगितलेला स्प्रे घेतला होता मी, हमला इसाबियन साप, उत्तम रिझल्ट. बरोबर, सुरुवातीच्या काळामध्ये आपण सांगतोय की तुम्ही हमला घेऊ शकता. हमलामुळं तुमचे जे सकिंग म्हणजे रस शोषणारे कीटक आहे ते कंट्रोल होतील. इसाबियनमुळे पातीची वाढ होईल, त्याच्यामध्ये अमिनो ऍसिड असल्यामुळे चांगला अन्नद्रव्याचा पुरवठा हा पिकाला होईल आणि सापमुळं, साप हे चांगलं बुरशीनाशक असल्यामुळे मित्रांनो जी बुरशी वजन्य रोग येतात, बुरशी वाढते, तो वाढ होऊ देणार नाही. म्हणजे या पद्धतीनं आपण काय करतो, सुरुवातीलाच नेटिओ सारखं बुरशीनाशक वापरतो. नेटिओ खराब आहे असं म्हणत नाही, परंतु नेटिओ हे फार शेवटच्या स्टेजमध्ये वापरण्यासारखं बुरशीनाशक आहे. सुरुवातीच्या स्टेजमध्ये तुम्ही साप वापरू शकता, बाविस्टीन वापरू शकता, एम पंचेचाळीस वापरू शकता. हा स्टार्टिंग बेसला, स्टार्टिंग ग्रेडला आपल्याला वापरणं बुरशीनाशक आहे. कीटकनाशकामध्ये सुद्धा तुम्ही उलालाचा वापर करू शकता, रिजंटचा वापर करू शकता, कराटे हमलाचा वापर करू शकता. या पद्धतीने आपल्याला स्टेप बाय स्टेप जायचंय, जेणेकरून जे कीटक किंवा जे फंगस आपल्या पिकावरती येणार आहे त्याचा त्यांचा रेजिस्टन्स पॉवर हा वाढणार नाही आणि पुढे चालून आपल्याला त्यापेक्षा वरच्या ग्रेडचं जे कीटकनाशक किंवा बुरशीनाशक आहे ते घेण्याची आवश्यकता पडणार नाही. या पद्धतीनं जर स्प्रे घेत गेला तर तुमचा खर्चही जास्त होणार नाही आणि तुमचा कंट्रोल सुद्धा पिकावरचा बुरशीचा आणि कीटकांचा राहील. आणि योग्य पद्धतीने पीजीआर जे तुम्ही टॉनिक किंवा पीजीआरचा वापर करता तो योग्य पद्धतीने करा, अवांतर पद्धतीने करू नका, जेणेकरून अवांतर जी वाढ आहे ती होणार नाही. आणि अवांतर कांद्यामध्ये जर अवांतर वाढ झाली तर तुमचा कांदा हा जसा पोसायला पाहिजे, जितका वाढायला पाहिजे तितका वाढत नाही, त्याऐवजी त्याची जी मान आहे ती जाड होते आणि कांदा पोसत नाही मित्रांनो. त्यामुळे आपल्याला हे नियोजन सुद्धा करणं हे फार आवश्यक आहे. अं, <clears throat> आता आपल्याला उसाबन यांचा एक मेसेज आहे, सुरूच्या ऊसातील तणनाशक फवारणी करून कांदा उरलेल्या रोपांची लागण सुरू. ओके, तुम्ही जर ऊसामध्ये कांदा लावणार असाल तर काही अडचण नाहीये, निघू शकतो. सुरुवातीला तुम्ही तुमचा कांदा लागवड करून जे आहे तणनाशक फवारणी करून घेऊ शकता आणि तणनाशक फवारल्यानंतर आठ ते दहा दिवसांनी लागवड करू शकता, जेणेकरून कांद्याच्या रोपावरती कुठलाही परिणाम हा होणार नाही. मित्रांनो, फक्त कोणतं बुरशीनाशक आपलं कोणतं तणनाशक वापरतायत ते एकदा बघा, ते किती दिवस ऍक्टिव्ह राहतं जमिनीमध्ये ते एकदा बघून घ्या, पूर्ण इन्स्ट्रक्शन वाचून घ्या, त्यानंतर लागवड करा. तर वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळे तणनाशक तणनाशकाचा वापर मित्रांनो तुम्ही ज्यावेळेस कांद्यावर देखील करताय सांभाळून तणनाशकाचा वापर करा, जेवढं प्रमाण आपल्याला दिलं असेल त्या प्रमाणात करा, जेणेकरून कुठलेही साईड इफेक्ट हे आपल्या पिकावर होणार नाही मित्रांनो. कारण कांद्यामध्ये हे वर्ष तसं चांगलं आहे, कांद्याला रेट सुद्धा ठीक आहे खूप हाय नसले तरी कमीही जास्त होणार नाही, कारण कांद्याची लागवड खूप आहे हा जरी समज असला तरी त्या ज्या प्रमाणात रोपं अवेलेबिलिटी होती त्या प्रमाणात मिळाली नाही आणि त्यामुळे कांद्याची जी ॲव्हरेज लागवड आहे ती त्या प्रमाणात जास्तही नाहीये. तुम्ही कांदा साठवणूक करू शकता, वेळेवर लागवड वेळेवर विक्री करू शकता, तुमच्यानुसार तुम्ही कांदा हा नक्की साठवू शकता. मित्रांनो, कांद्याला खूप चांगले दर हे येणाऱ्या भविष्यात शंभर टक्के राहतील, त्यामुळे नियोजन व्यवस्थित करा, खर्च हा वाढवू नका. जरी रेट राहतील असं म्हटलो असलं तरी खर्च वाढवण्याची गरज नाही, खर्च नियोजनबद्ध करा. आपल्याकडे खूप चांगले शेतकरी आहेत की जे दीडशे ते दोनशे क्विंटल ॲव्हरेज काढतात, शंभर क्विंटल तर कुठंच गेले नाही, दीडशे ते दोनशे क्विंटल काढणार आहे. खूप चांगले जे आपल्याकडे शेतकरी आहेत ते आहेत आपल्या संपर्कामध्ये कंटिन्यू असतात, वेगवेगळे स्प्रे ते घेतात, तर वेगवेगळे शेड्यूल हे तुम्हाला देण्याचा प्रयत्न हा इथून पुढे माझा राहील. आपण live सुद्धा घेत जाऊ, वेगवेगळ्या प्लॉटहून तुम्हाला कशी माहिती हे देता येईल. त्या अगोदरच जाताना एकच सांगेल की लाईक नक्की करा, आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल, या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा. आपल्या Agro India Guru या पेजवरती म्हणजे या यूट्यूबच्या पेजवरती जाऊन त्या ठिकाणी अनेक व्हिडिओ आपण वेगवेगळ्या विषयावरती शेतकऱ्यांसाठी बनवलेले आहे, ते व्हिडिओ तुम्ही बघू शकता. खूप माहितीपूर्ण माहिती आपण देण्याचा प्रयत्न हा तुम्हाला केलेला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा मित्रांनो. धन्यवाद तुम्हा सर्व सर्वांचे. पुन्हा एकदा नवीन live मध्ये नक्की शंभर टक्के आपण भेटूया. धन्यवाद आपल्या सगळ्यांचे, खूप खूप असे धन्यवाद.